नमस्कार मंडळी, झी मराठीवर गाजत असलेली मालिका नवरी मिळे हिटलरला मधून लीलाच्या भूमिकेत अभिनेत्री वल्लरी विराजने सर्वांचंच मन जिंकलं. तिची एजेसोबत म्हणजेच राकेश बापटसोबतची केमिस्ट्री खूप लोकप्रिय होत आहे. वल्लरी विराजने याआधी पुण्यश्लोक अहिल्याबाई मालिकेत पार्वतीबाईची भूमिका साकारली होती. तसंच ती छूमंतर, कन्नी या मराठी सिनेमामध्येही झळकली होती. वल्लरी पंचवीस वर्षाची असून मुंबईचीच आहे. बालमोहन विद्यामंदिरामध्ये तिचं शिक्षण झालं. नंतर ढाणोरकर कॉलेजमधून तिने पदवी घेतली. तिला कायमच अभिनय क्षेत्रात यायचं होतं. वल्लरीला या क्षेत्रात येण्यासाठी तिच्या वडिलांचा मोठा पाठिंबा मिळाला. आडनाव न लावता वडिलांचंच नाव लावायचं राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत तिने कारण सांगितलं. वल्लरी म्हणत होती की, अभिनय क्षेत्रात येणं हे जितकं माझं स्वप्न होतं तितकंच माझ्या बाबांचंही. अगदी ऑडिशनच्या आधीही मी प्रत्येक स्क्रिप्टबाबत त्यांच्याशी चर्चा करायचे. व्हिडिओ पाठवायच्या आधी बाबांशी बोलायचे. प्रत्येक गोष्ट ते माझ्यासोबत आहेत. आज तुम्हाला काम करताना माझा चेहरा दिसत असला तरी माझे बाबा सतत माझ्याबरोबर आहेत. प्रत्येक गोष्टीत ते मार्गदर्शन करतात. माझा फक्त चेहराच दिसतो, पण मेहनत आम्हा दोघांची आहे. म्हणून मी अगदी सुरुवातीपासून माझं ठरवलेलं की मी वल्लरी विराज असंच नाव लावणार आणि मी तसंच केलं. वल्लरीचं आडनाव लोंढे आहे. तिचे वडील विराज लोंढे सी ए आहेत. तसेच त्यांनी नाळ, अलिबाबा आणि चाळीशीतले चोर या दोन सिनेमांची निर्मिती केली आहे.